नमस्कार मंडळी, आज आपण काही मस्त आणि सोपे जॅपनीज शब्द शिकणार आहोत. मग सुरू करायचं का? चला तर मग. तर आज आपण दोन एकदम सोपे टॉपिक घेणार आहोत, रंग आणि प्राणी. आता जॅपनीज शिकायला सुरुवात करायची असेल ना, तर हे दोन्ही विषय एकदम बेस्ट आहेत. का? कारण हे शब्द आपण रोजच्या आयुष्यात सहज वापरू शकतो. चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या टॉपिकने, रंग. जॅपनीजमध्ये रंगांना काय म्हणतात माहितीये? इरो. हो, इरो. हा शब्द नीट लक्षात ठेवा, कारण हा पुढे खूप कामी येणार आहे. आता बघा, इथे एक गंमत आहे. आपण आत्ताच पाहिलं की इरो म्हणजे रंग, बरोबर? आता हे जर समजलं ना की रंगांची नावं शिकणं एकदम सोपं होऊन जातं. उदाहरणार्थ की इरो याचा अर्थ होतो पिवळा रंग. आहे की नाही सोपं? चला तर आता काही महत्वाचे रंग बघूया. पहिला रंग लाल, त्याला म्हणतात akai. मग निळा, त्यासाठी शब्द आहे आओई. पिवळ्या रंगाला म्हणतात की इरो. हिरवा म्हणजे मिदोरी. बरं, पांढऱ्या रंगासाठी शिरोई आणि काळासाठी कुरोई. हे शब्द आणि त्यांचे उच्चार लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करूया. वा, रंग तर झाले. आता वळूया आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग टॉपिककडे, प्राणी. जॅपनीजमध्ये प्राण्यांना म्हणतात दोबुत्सू. चला बघूया आपले लाडके प्राणी जॅपनीजमध्ये कसे बोलले जातात.
तर बघा, कुत्र्याला जॅपनीजमध्ये म्हणतात इनू, मांजरीला म्हणतात neko, मासा म्हणजे सकाना, हत्तीला झो असं म्हणतात. सिंहासाठीचा शब्द तर आपल्या इंग्रजी शब्दासारखाच आहे, रायॉन. आणि पक्षाला म्हणतात तोरी. आहेत की नाही सोपे शब्द?
ओके, तर आतापर्यंत आपण जे काही शब्द शिकलो ते वापरून बघायची वेळ आली आहे. थोडं प्रॅक्टिस करूया, म्हणजे हे शब्द पक्के लक्षात राहतील. काही सोप्या वाक्यांमधनं बघूया की हे शब्द कसे वापरायचे. चला पहिलं वाक्य बघूया, आओई सोरा. यातला आओई शब्द तर आपल्याला माहिती आहे, त्याचा अर्थ आहे निळा. आणि सोरा हा एक नवीन शब्द आहे ज्याचा अर्थ होतो आकाश. मग आओई सोरा म्हणजे काय झालं? बरोबर, निळे आकाश. किती छान वाटतं ना हे ऐकायला.
आता पुढचं उदाहरण बघू, akai रिंगो. akai म्हणजे लाल, हे तर आपण पाहिलंच, आणि रिंगो म्हणजे सफरचंद. मग akai रिंगोचा अर्थ काय झाला? अगदी सरळ, लाल सफरचंद. सोपं आहे की नाही?
आता एक असा शब्द जो सगळ्यांनी कुठेतरी ऐकलाच असेल, कवाई neko. neko म्हणजे मांजर, हे तर आपल्याला माहितीये. आणि कवाई म्हणजे काय? क्यूट किंवा गोड. मग कवाई neko म्हणजे गोड मांजर. हा कवाई शब्द खूप वापरला जातो.
आणि आता शेवटचं थोडंसं वेगळं वाक्य, इनू गा इमासू. यातला इनू म्हणजे कुत्रा, इमासू हे क्रियापद आहे ज्याचा अर्थ आहे असा होतो, आणि गा हा त्याला जोडणारा एक कण आहे. तर या पूर्ण वाक्याचा अर्थ होतो इथे एक कुत्रा आहे. हे वाक्य आपल्याला जॅपनीज व्याकरणाची एक छोटीशी ओळख करून देतं.
वा, म्हणजे आज आपण बरीच नवीन माहिती घेतली बरं का. सहा वेगवेगळे रंग आणि सहा वेगवेगळ्या प्राण्यांची नावं शिकलो आपण. आठवतायत ना हे सगळे शब्द? चला मग आता एक छोटासा प्रश्न, एक चॅलेंज समजा. आपण जे काही शिकलो ते वापरून बघण्याची ही एक मस्त संधी आहे. तर प्रश्न असा आहे की जॅपनीजमध्ये लाल कुत्रा असं म्हणायचं असेल तर काय म्हणणार? विचार करा. आपण लालसाठीचा शब्द शिकलोय आणि कुत्रासाठीचा शब्दही शिकलोय. याचं उत्तर नक्की शोधायचा प्रयत्न करा. आणि हो, सराव करत रहा. भेटूया पुढच्या भागात.